2 दिवसापूर्वी अंबाजोगाई शहरातील जिल्हा परिषदेच्या गार्डन ग्राउंडवरील उर्दू माध्यमाच्या शाळेच्या बाजूला भला मोठा कचरा मातीचा ढीग जमा करून ठेवला होता. Marathwada Darpanने ती बातमी दाखवली. त्या अगोदर डॉक्टर नरेंद्र काळे व ॲडव्होकेट इस्माईल गवळी यांनीही या घाणीच्या संदर्भात अंबाजोगाई नगर परिषद प्रशासनाकडे तक्रार केली. त्यानंतर मोठे टिप्पर व एक जेसीबी आला. त्याने दिवसभर तिथले मटेरियल उचलले, मात्र अजूनही त्या ठिकाणी भला मोठा ढीग तसाच पडून आहे. एकच दिवस मटेरियल उचलून दुसऱ्या दिवशी तो टिप्पर जेसीबी आलाच नाही. एक दिवस जेसीबी व टिप्पर आला, ते दोन्हीही वाहने नगर परिषदेची नव्हती असा दावा या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी केला आहे. त्यांच्या मते उचलून नेलेले मटेरियल नगर परिषदेच्या सर्वे नंबर 17 मधील असलेल्या डम्पिंग ग्राउंडवर सुद्धा जायला पाहिजे, तो गेला नाही, तो भलत्याच ठिकाणी गेल्याची चर्चा होत आहे. मटेरियल कुठे गेले, कोणी नेले याच्याशी आम्हाला देणे घेणे नाही. मात्र अलीकडे नगर परिषदेच्या प्रशासनात नाही त्या घटना घडत आहेत. त्याकडे प्रशासक म्हणून सीओ प्रियांका टोंगे मॅडम यांनी आपल्या प्रशासनात सुधारणा आणायला हवी, अन्यथा या कार्यालयाच्या प्रमुख म्हणून त्यांच्याच अडचणीमध्ये वाढ होऊ शकते. नगर परिषद प्रशासनाने शहरातील सार्वजनिक ठिकाणी जमा होणारी घाण कचरा उचलून साफसफाई करण्यासाठी कंत्राटदार नेमला आहे. महिन्याला लाखोची बिले अदाही होत आहेत. मग जिल्हा परिषदेचे ग्राउंड नगर परिषदेच्या हद्दीत येत नाही का? ग्राउंडवर 2 शाळा आहेत. 150 पेक्षा जास्त विद्यार्थी या शाळेत शिकतात. साचलेल्या घाणीमुळे शाळेतील विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. एवढी गंभीर बाब असताना, ग्राउंडवर एवढी घाण असताना सफाई कंत्राटदार सफाई का करत नाही? झेंडा वंदना अगोदर थातूर मातूर सफाई करायची. 12 महिने या भागातील नागरिकांनी अशाच घाणीत जगायचे का? जिल्हा परिषदेच्या ग्राउंडवरील सफाई व्हावी यासाठी कोणी मागणी केली तर नगर परिषद साफसफाई करणार आहे, असाही सवाल नागरिकातून केला जातोय. गेली 4 महिन्यापासून सफाई कामगारांचे पगार नाहीत. काल लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती होती. जयंतीला सफाई कामगाराचे लहान मुलं आपल्या वडिलांना म्हणत होते, बाबा आम्हाला नवीन कपडे घ्या हो, असा आग्रह सफाई कामगाराचे मुले मुली करू लागली. 4 महिन्यापासून या सफाई कामगाराचा पगार नसलेल्या बापाने कुठून घेऊन द्यायचे लेकरांना कपडे? नगर परिषद प्रशासन म्हणजे म्हणते वसुली नाही. एकदा 4 महिन्यात वसुली किती झाली गुत्तेदारांचे व कंत्राटदाराचे?
बिले किती दिली हेही नगर परिषद प्रशासनाने अधिकृत आकडेवारी जाहीर करायला हवी, अशीही मागणी जनतेतून होत आहे. नगर परिषदेने पेमेंट दिले नाही म्हणून कंत्राटदार सफाई कामगारांना 4-4 महिने पेमेंट करणार नाही नसेल तर त्या सफाई कामगारांनी पोटावर बिबे घालून काम करायचे का, असाही सवाल सफाई कामगारांच्या वतीने केला जातोय. सफाई कामगारांच्या पगारी संदर्भात काही महिन्यापूर्वी जोरात राजकारण झाले, आज कोणीच का बोलत नाही? सफाई कामगाराचा दोष काय ते तरी एकदा सांगा हो मॅडम, असे सफाई कामगारावर टाहो फोडण्याची आज वेळ आली आहे, एवढे मात्र नक्की.